Baby sleep. Your father has his sheep. Your mother has the little tree from which fall pretty drops on.
Pune हे विद्येचं माहेर घर. पण पुण्यामध्ये आजूबाजूला असेही काही माणसं आहेत जी शिक्षणाच्या प्रवाहात पाहायला मिळत नाही. आज आपण एका अशा मुलीची गोष्ट पाहणार आहोत जी गोष्ट तुम्हाला जगण्याची नवी उमेद देईल. अंगात मळके कपडे, पायामध्ये चप्पल नाही आणि दिवसभर भंगार गोळा करत फिरायचं आणि मग घर चालवायचं. आई वडील मोलमजुरीचे काम करतात, मात्र दोघेही व्यसनाच्या आहारी गेले. त्यामुळं संध्याकाळी ते कामावरून घरी आले की कुठेही पडलेले असतात. मात्र याची जाणीव ठेवत अवघ्या अकरा वर्षाची शकुंतला हिनं आपल्या घराची जबाबदारी पेलली. आजूबाजूला राहणाऱ्या शिक्षिका असलेल्या प्राजक्ता रुद्रवार यांनी तिला शिक्षणाच्या प्रवाहात आणल्यानं तिची जगण्याची उमेद पुन्हा एकदा जागी झाली आहे. शिक्षण घेऊन आता तिला पोलीस बनण्याची इच्छा आहे. शकुंतला ही आदिवासी समाजातील मुलगी आहे. पिंपरी चिंचवडमधील मस्के वस्ती या भागात ती राहते. आई वडील दोघेही मजुरी करून पोट भरतात. मात्र आई वडील दोघेही व्यसनाधीन असल्यानं त्यांना आपली मुलं काय करतात याचंही भान नसतं. शकुंतला ही घरात मोठी आहे. तिला एक छोटा भाऊ आहे. मात्र घरात खायला अन्न नसल्यानं एवढ्याशा वयात ती रस्त्यावर भंगार गोळा करू लागली. मिळेल ते काम करून भावाचं आणि तिचं पोट भरून आपलं कुटुंब चालवू लागले. त्यावेळी तिला शाळा म्हणजे नेमकं काय हे देखील माहिती नव्हतं. सकाळी उठल्यावर पायात चप्पल न घालताच भंगार गोळा करायला जाणं, रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांकडे काहीही मागणं, अशा परिस्थितीत ती आपलं कुटुंब चालवत होती. परंतु जवळच राहणाऱ्या शिक्षिका प्राजक्ता रुद्रवार यांनी तिची धडपड पाहिली आणि मग तिला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं त्यांनी ठरवलं. त्यांनी मुलांसाठी सुरू केलेल्या मस्ती की पाठशालामध्ये तिचं शिक्षण सुरू झालंय. शकुंतला आता तिच्या लहान्या भावासोबत या मस्ती की पाठशालामध्ये येते. शकुंतला आता इंग्रजी भाषेतील छोटे छोटे शब्द देखील वाचते. पायथागोरसचा सिद्धांत समजून घेऊन ती आपले गणित देखील सोडवते. तिला आता मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषा येतात.
नफरत करना नहीं किसी से, प्यार सभी से करना जी. तूफान तो आती रहती है, इनसे भी क्या डरना जी. हिम्मत करने वालों को मिलती मदद सब लोगों की. सतकलमों की तूलिका से जीवन में रंग भरना जी. पहिले मी शाळेत जात जाता मला आवडत नव्हता. मग हळूहळू शाळेत जाऊ लागली. मग मला शाळा आवडायला लागला. पहिले मी लई सुट्टी मारत होती, आता एक दिवशी मी सुट्टी नाही मारत. माझं सगळं महिने पुरं असतं. पहिले मला ना काय वाचायला येत नव्हता, आता मी मराठी, इंग्लिश, हिंदी स्टोरी सगळी वाचते.
याविषयी बोलताना प्राजक्ता यांनी म्हटलं की पोलीस आयुक्तालयामार्फत चालवल्या जाणाऱ्या दिशा उपक्रमात भरकटलेल्या मुलांना जीवनात चांगल्या संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
एक उपक्रम असा आहे की आम्ही मस्ती की पाठशाळा म्हणून एक शाळा चालवतो, जी कन्स्ट्रक्शन वर्कर्सच्या मुलांसाठी शाळा चालते. जेव्हा आम्ही रावेतमध्ये साधारण आठ वर्षापूर्वी बघितलं तर या परिसरामध्ये शहराचा विकास खूप झपाट्याने होत होता, पण त्याच काळात जर बघितलं तर आमच्या घरापासून एक किलोमीटरमध्ये अशी वस्ती होती की जिथे बांधकाम मजुरांची मुलं ही एकटी खेळत असायची दिवसभर. मग अशा वेळेस आम्ही या मुलांना थोडंसं शिक्षण देऊ, शिक्षणाची गोडी लावावी याच दृष्टीने आम्ही एक सहगामी फाउंडेशनने एक इनिशिएटिव्ह घेतला आणि मस्ती की पाठशाळा सुरू केली.
प्राजक्ताला देखील आता शिक्षणाची आणि अभ्यासाची आवड जाणवू लागली आहे. त्यामुळे मोठं होऊन मला पोलीस बनायचंय अशी इच्छा प्राजक्ता आता व्यक्त करते. तिला तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.